महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
आरक्षण मिळवायचं असेल तर तिन्ही आघाड्यांवर म्हणजेच रस्त्यावरची लढाई, सभागृहातील लढाई आणि न्यायालयीन लढाई या ताकदीने लढाव्या लागतील तरच धनगर समाजाला आरक्षण मिळेल. उपोषणकर्त्यांना मी आपल्यासोबत असल्याचा शब्द देत धनगर आरक्षण मिळेपर्यंत खांद्याला खांदा लावून समाज बांधवांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे. शासनानं लवकरात लवकर तोडगा काढावा व धनगर समाजाला न्याय द्यावा, अशी मागणी शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉ. अनिकेत देशमुख यांनी केली आहे. मराठा आणि ओबीसी आंदोलनाचा मुद्दा सध्या ऐरणीवर आहे. अनेकदा उपोषणं केली जातं. आरक्षणाच्या मुद्द्यासाठी आंदोलन केलं जातं. असं असतानाच आता धनगर आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आलाय. महाराष्ट्रात धनगर समाजाकडून पुन्हा एकदा एल्गार पुकारण्यात आलाय. धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी पंढरपूर येथे धनगर बांधव राज्यस्तरीय आमरण उपोषण करत आहेत. या उपोषणास गुरुवारी शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉ. अनिकेत देशमुख यांनी भेट देऊन मागण्या जाणून घेत उपोषणकर्त्यांच्या तब्येतीची चौकशी केली. यावेळी डॉ. अनिकेत देशमुख बोलत होते. मागील पन्नास वर्षांपासून धनगर समाज अनुसूचित जात जमातीच्या आरक्षणासाठी लढा देत आहे. तो लढा देत असताना वेळोवेळी आंदोलने, मोर्चे काढले आहेत. मात्र या लढ्याला अद्यापही यश आले नाही. राज्य सरकारनं धनगर समाजाचं पालकत्व स्वीकारून सनदशीर पद्धतीनं चर्चा करून सकारात्मक मार्ग काढावा. जर राज्य सरकारनं लवकरात लवकर धनगर समाजाच्या अनुसूचित जातीच्या आरक्षणाची मागणी अंमलबजावणी नाही केली तर त्याचे परिणाम नजीकच्या कालावधीत दिसून येतील, असा इशारा डॉ. अनिकेत देशमुख यांनी दिला.